श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये श्रोतेहो भाग सत्ताविसावा. आसपासच्या ग्रामातून आलेले व नगरातले लोकही ऋषींना प्रणिपात करून विस्तीर्ण पटांगणात सभोवार बसले होते. राज्याची व्यवस्था कशी चालली हे कशी चालली आहे ते भीष्माने ऋषींना सांगितले. नंतर ऋषींनी भीष्माला पांडूच्या, कुंतीच्या व माद्रीच्या अरण्यवासाची सर्व माहिती सांगितली. कुंतीला व माद्रीला मंत्र सामर्थ्याने कसे पुत्र झाले ते सांगितले. पांडूचा मृत्यू व माद्रीचे सहगमन सांगितले. मुलांची नावे सांगितली, त्यांचे गुण वर्णन केले आणि सर्व वृत्तांत सांगून म्हटले, भीष्मा, ह्या पांडूंच्या अस्थी, ह्यातच माद्रीच्या अस्थी आहेत. भीष्मा, हे पाच मुलगे अनाथ आहेत. कुंतीने व ह्यांनी वनात राहणे योग्य नाही. त्यांचा आता आपणच सांभाळ करावा. हाय हाय, साऱ्या जनसमुदायातून एकच ध्वनी उठला. कुंतीला, कुंतीच्या मुलांना अंबालिकेने पोटाशी धरले. कुंतीच्या दुःखाला पारावार नव्हता. शल्याला जेव्हा कळले की माद्री सती गेली तेव्हा त्याने दुःखाने आक्रोशच केला. सत्यवतीने अश्रू भरल्या डोळ्यांनी धर्म भीमांकडे पाहिले. त्या डोळ्यांना काय दिसले? व्यास दिसले, शंतनू दिसले, तरुण भीष्म दिसला आणि कुंतीला तिने जवळ घेतले. अंध धृतराष्ट्राच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. भीष्मासमोर आणखी कर्तव्य उभी राहिली होती. पांडू व माद्री यांची अंत्येष्टिक्रिया व श्राद्धादी कृत्य केली गेली. हस्तिनापुराचे वैभव पांडूंची आठवण काढीत रडत होते. धर्माला, भीमाला, अर्जुनाला हस्तिनापुराचे वैभव ऐकून माहीत होते. नकुल सहदेवांना आपला मामा शल्य याचेही वात्सल्य मिळाले. त्यांना पांडूची व आईची आठवण फार येई आणि त्यांची समजूत घालावी लागे. आता पांडव व कौरव भीष्माच्या विराट पंखांखाली गरुडाच्या आश्रयाने पिले राहावीत तसे राहू लागले. ऋषीजनांकडून त्या मुलांना व कौरवांना अनेक वेळा चांगला उपदेश दिला जाऊ लागला. धर्माचा गोड स्वभाव व अर्जुनाचे सर्व कामातील कौशल्य यामुळे त्यांच्यावर भीष्मच काय सर्वजण फार प्रसन्न होऊ लागले. शौनका, कुंतीला देवांपासून झालेले तीन पुत्र व माद्रीला झालेले दोन पुत्र अशा रीतीने पुनश्च हस्तिनापुरात राहू लागले. ते राज्य पांडूचे होते. ते राज्य भीष्मानंतर पांडूने वाढवले होते. त्यानेच सर्वत्र दिग्विजय केला होता. तिथेच आता विधवा कुंती आंधळ्या दिराच्या व वृद्ध भीष्माच्या आधाराने राहण्यास आली होती. विदुराला तिची दया येई. पाची मुलांना त्यांचा लळा लागला होता. काही झाले की विदूर काकांना सांगावे, केव्हाही त्यांच्या घरी जावे. पारस्वी काका काकूलाही त्या मुलांची ओढ लागे. विदुराची धर्मावर फार माया होती. तो साक्षात यमधर्म होता व कुंतीपुत्र धर्म हा यमाच्याच तेजाचा अंश होता आणि त्यामुळे ते काका पुतणे म्हणजे भक्ती, प्रेम, आदर, वात्सल्यता यांचे उत्तम उदाहरण होते. शौनका, दुर्योधन, दुःशासन व त्यांचे अठ्ठ्याण्णव भाऊ म्हणजे क्षत्रियांच्या दुर्दम्य अहंकाराच्या लहान लहान मूर्तीच होत्या. ते एकशे एक व हे पाच पांडव मिळून एकशे सहा मुले मोठी होऊ लागली. हस्तिनापूर गजबजले होते. भीष्माने त्या मुलांच्या शिक्षणासाठी काहीतरी चांगली व्यवस्था करण्याचे ठरवले.
सौती कथा सांगत सांगत थांबले. पश्चिमेला सूर्य अस्ताला जात आहे. शौनक म्हणाले, आज आता पुरे. उद्या पुढील कथा सांगवायची आहे ती द्रोणाचार्यांची. सौतींने दुसऱ्या दिवशीची गोष्ट काय असेल याची कल्पना दिली. ओम नमो भगवते वासुदेवाय. सर्वांनी सौतींसह भगवंताला नमन केले. पक्षी किलबिलाट करत मोठमोठ्या वृक्षांवर रात्रीच्या विश्रांतीसाठी बसत होते. आकाश निरभ्र होते. त्यांचा रंग हळूहळू पारवा होत होता. नैमिषारण्यावर रात्र निद्रेला सोबत येऊन घेऊन येत होती. सायंकाळी फुलणाऱ्या काही फुलांचे सुगंध वाऱ्यावर येत होते. चला चला मग मला संध्या करायची आहे, एका किशोरवयाचा ऋषिकुमार म्हणाला. त्याचे समय समवयस्क मित्रही उठले. आश्रमवासी आपले नियम व्यवस्थित पाळीत असत. सौती व शौनक उठले आणि त्यांच्या पर्णकुटीकडे निघाले. श्रोते हो, महाभारतातील आता हे आदि पर्व जे आहे यातील प्रकरण दहावे पाहणार आहोत आपण, द्रोणाचार्यांचे. सौती कथा सांगत होते. माते, पुढे दिवस फार वाईट येणार आहेत. व्यास पांडूंच्या श्राद्धासाठी आले होते. ते सत्यवतीला म्हणाले, म्हणजे काय कृष्णद्वैपायना, मी आणखी काय काय पाहण्यासाठी जगात राहायचे आहे? सत्यवती म्हणाली, पुढे कौरवांमुळेच फार मोठी मनुष्य कहाणी होणार आहे. दुर्योधन हाच दुष्ट स्वभावाने वागून सर्वांच्या नाशाला कारण होणार आहे. मग तू म्हणतोस तरी काय? हस्तिनापुरातून तू आता निघून दूर वनात जावे. तुझ्या सुनांना विचार येत असल्या तर त्यांनाही घेऊन जा. विदुराची माता ही वृद्धच आहे. सर्वांनी तुम्ही तपस्येने आपले उरलेले आयुष्य घालवावे. खरेच आता हाच आपला मार्ग उरला आहे. आता भाग्याचे दुर्भाग्य झालेले पाहणे नको. विवेकाची मूर्तीच अशी झालेली सत्यवती म्हणाली. तिने खरोखरीच भीष्माला आपला बेत सांगितला. सुनाही निघाल्या. विदुराची माता ती दासी तीही निघाली. भीष्माने त्या सत ज्या सत्यवतीला धीवराकडून हस्तिनापुराला रथात बसून आणले, जांबिका अंबालिका यांना काशीराजाकडून जिंकून आणले, आपण निरीक्ष राहून ज्यांच्या सुखासाठी सारे आयुष्य घालवले त्या तीन स्त्रियांना त्याने स्वतः रथात बसवून त्यांच्या इच्छेनुसार अरण्यात पोहोचवले. त्यांच्या सुखदुःखांचा तो साक्षी होता, काही अंशी कारणीभूत होता. त्या हस्तिनापुरात आल्या त्या शंतनू व भीष्म यांच्यामुळे. आता जात होत्या त्या व्यासांच्या उपदेशाने. माझ्या मुलांना राज्यपद मिळावे असा आग्रह धरणारी ती सत्यवती, पराशराची प्रिया, धीवराची मानसकन्या, शंतनूची मानिनी अर्धांगिनी, चित्रांगद विचित्रवीर्याची माता, पण व्यास व भीष्म यांच्यामुळेच खरी पुत्रवती म्हणून स्वतःला समजणारी मत्स्यगंधा, योजनगंधा, एका पिढीची प्रेयसी व महाभारतातील पराक्रमी पुरुषांची वत्सलाजी आता अरण्यात चालली होती. जाता जाता त्या हस्तिनापुराकडे पाहत पाहत गेली. निरोप देणाऱ्या अनेक पूर्वासी जनांनी त्या तिघींना नमस्कार केले. पांडव व कौरव यांच्या बालपणींच्या क्रीडांनी पुढे हस्तिनापूर व त्याचा आसमंत गाजत होता. सुरुवात भीम जास्त बलवान होता. त्याने कौरवांना फार छळले. त्याच्या शक्तीपुढे त्या मुलांचे काही चालत नसे. भीमाविरुद्ध दहा बारा जण पुरे पडत नसत.
त्याच्या सहज चेष्टांनी त्यांचा जीव कासावीस होई, त्यांचे हाल होत. या भीमाला एकदा धडा शिकवला पाहिजे. दुर्योधन आपल्या धाकट्या भावाला म्हणजे दुःशासनाला म्हणाला, हे बघ, काय करायचे ते गुपचूप कर, मनचे बेत बोलून दाखवू नकोस. दुःशासन म्हणाला, पण मी एकटा काय करणार? तुझी मदत हवी, इतरांचीही मदत हवी. मी एक बेत ठरवलाय, पण त्यासाठी मोठे नाटकच रचावे लागणार आहे. कळू दे तरी मला, मी सांगतो तुला काय करायचे ते, धाकटा म्हणाला. आणि त्यांचे गुप्त बेत ठरले. एक दिवस जलक्रीडेचा कार्यक्रम ठरवला त्यांनी. नदीवर नौकांमधून विशेष प्रकारची विलासगृहे बांधली. तीरावर व प्रवा प्रवाहात अशी अर्धी अर्धी घरे बांधली. नाना तऱ्हेचे खाद्यपेय पदार्थ त्यात ठेवले. कौरव पांडवांनी आनंदाने दिवसभर खेळण्याचा वेळ खेळण्यात वेळ घालवला. आणि एकट्या भीष्माच्या भीमाच्या अन्नात दुर्योधनाने गुप्तपणे विष घातले. भीमाला जलक्रीडा करता करता भोवळ येत होती. तो कसाबसा तीरावर आला. मनसोक्त डुंबून दमलो असेच त्याला वाटले. सायंकाळ झाली तरी तो काठावर निपचित पडून राहिला होता. रात्री सगळे त्या क्रीडा भवनात निजले. भीम कुठेतरी खेळत असेल म्हणून त्यांनी कोणी चिंता केली नाही. भीम पडला होता तिथे रात्री दुर्योधन गेला. दोघे चौघे बांधव बरोबर होते. रात्रीचा अंधार होता, पण भीमाला त्यांनी गाठले. त्यांची वेलींनी गठडी वळली. जड होता तो, तरी कष्टाने त्याला खाली उचलला व गंगेत लोटून दिला. विषाने शुद्ध हरपलेला थकलेला भीम पाण्यात पडला. तो खाली खाली गेला. <clears throat> हे काहीतरी भक्ष्य आहे असे वाटून मासे व साप त्याला चावू लागले. पण आश्चर्य असे की भीमाच्या शरीरात जे विष भिनले होते त्यावर सर्पांचे विष म्हणजे उताराच ठरले. भीम शुद्धीवर आला. आपण कोठे आहोत हे त्याला कळेना. पाण्यातले साप चावतच होते. जखडून बांधलेल्या वेली त्याने तडातड तोडल्या. सापांना भराभर मारण्यास सुरुवात केली. सारे साप मारणार या भीतीने काही सापांनी त्याला गोड बोलून वासुकीकडे नेले. वासुकीने भीमाची चौकशी केली. त्याने त्यांना चांगले वागविले. त्याला आठ कुंडे रस प्यायला दिला. त्या रसामुळे त्याच्या असंख्य हत्तींइतके बळ त्याला प्राप्त झाले. त्या वासुकीचा पाहुणचार स्वीकारून भीम एका ठिकाणी जो निजला तो आठव्या दिवशी जागा झाला. आठ दिवस कुंतीसह चौघे पांडव काळजी करत होते. दुर्योधनाने तर आपल्याला काही माहीत नाही असे नाटक करून शोध घेतला. विदुराने कुंतीला व धर्माला धीर दिला. उर्वरित कथा भाग अठ्ठावीस मध्ये. धन्यवाद.